हाय, नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? काय सांगा आता, आम्ही जरा परेशानीत आहोत थोडं. कारण कसं आहे ना, एक परेशानी झाली की दुसरी परेशानी आहेच पाठीमागं. आत्ताच नेमकंच समजा आम्ही पोराला घेऊन दवाखान्यातून आलो, त्याचा पाय थोडा मुरगळला, प्लास्टर वगैरे लावलं आणि दवाखान्यातून आलो. आलो, 10 मिनटं फक्त बसलो, तर तुमच्या ताईची तब्येत एकाएकीच खराब झाली. एकाएकी म्हणजे की अशी चक्कर येऊ राहिले तिले. ए, झोपेला आहे म्हणजे डोळे उघडले की पूर्ण चक्कर येऊ राहिले, गरगर जीव फिरू राहिला म्हणते. म्हणजे आता बी इले दवाखान्यात घेऊन जावंच लागते. म्हणजे सांगा किती परेशानीची गोष्ट आहे. म्हणजे अर्धा तास पण नाही झाला दवाखान्यातून येऊन, लगे घरी आल्याबरोबर तिची तब्येत खराब झाली. आणि नशीब तर एवढं आहे की लाईन पण नाही, पंखा लावा का हे करा, तशीच झोपली. लाईन असली तर थोडं तरी समजा हवा असती तर तेवढंच तिला बरं वाटलं असतं. पण आता हे बी नाही, हवा बी नाही. ए, चालतं का दवाखान्यात? जेवढं की म्हणजे एक झाली की एक परेशानी, एक झाली की एक परेशानी आहेच पाठीमागं. परेशानी काही पिछा सोडून नाही राहिली आमचा. पहा कशी झोपेल. असं आहे मग आता काय आपण करू शकत नाही. निंबू पाणी पण दिलं, आताच बनवून निंबू पाणी दिलं. पाहू आता, थोडंच बरं वाटलं की दवाखान्यात आणखीन कापशीला घेऊन जातो, नाही तर मग अकोल्यालेच. कारण तब्येतचं काय सांगणार, कारण उन्हात फिरलो ना आम्ही, उन्हात गेलो, दवाखान्यात गेलो, ऊन बी एवढं होतं ना, तर दवाखान्यात या खिडकीपासून त्या खिडकीवर जा, त्या खिडकीपासून त्या खिडकीवर जा. आता इथं बंद झालं एक्सरे काढणं, आता दुसऱ्या इकडे जा, त्या तिकडे चालू होशील, तिकडे जा. तिकडून आलं की या डॉक्टरला सांगितलं की डॉक्टर साहेब इकडं बंद होतं, तिकडे जा. म्हणजे उन्हातच इकडं तिकडे चकरा मारू मारू तिचा जीव पूर्ण हे झाला. मी बी सोबत होतो म्हणा. असं आहे मग आता काय. गण्यानं तर पाय मोडून घेतला. आता तुमच्या ताईनं बी डोकं धरून बसली बिचारी.
तर चला पाहतो, मी नेतो दवाखान्यात, आणतो तिले बी दवाखान्यातून एक वेळा अजून, कारण आता दवाखान्यात नेल्याशिवाय काहीच पर्याय नाही.